संध्याकाळच्या वेळी जेव्हा घरात दिवाबत्ती करतात तेव्हा घरात झाडू मारायचा नाही अशी मान्यता असल्याने हिंदू घरात तरी रात्रीच्या वेळी झाडू मारत नाहीत. यामागे काय कारण असेल असा प्रश्न अनेकांना पडतो. काही जण या गोष्टी तेवढ्या सिरियस घेत नाहीत. मात्र वास्तुशास्त्र आणि धार्मिक मान्यतेनुसार संध्याकाळी घरात झाडू मारल्याने दरिद्री मागे लागते असे म्हणतात. असे का होते तर याचे कारण आजपासून जाणून घेऊया. पाहूयात घरात संध्याकाळी झाडू मारल्याने काय होते. संध्याकाळी घरात झाडू का मारू नये? संध्याकाळी घरात झाडू मारत नाहीत कारण हिंदू धर्मात झाडूला लक्ष्मीचं प्रतीक मानले जातं. असं म्हणतात की संध्याकाळी जेव्हा आपण घरात दिवाबत्ती लावतो तेव्हा घरात लक्ष्मी येते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी आजही गावाकडे किंवा अंगणात सडा रांगोळी टाकायची पद्धत आहे. यामुळे लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात येते असे मानतात. मात्र लक्ष्मी घरात यायच्या वेळी हातात झाडू घेऊन तो घरभर फिरवला तर लक्ष्मी नाराज होऊन ती घरात येत नाही असे मानल्याने रात्री झाडू मारणे टाळतात. संध्याकाळी घरात झाडू मारल्यास काय होते? धार्मिक मान्यतेनुसार सूर्यास्तानंतर झाडू मारल्यास घरात लक्ष्मीचा वास राहत नाही. तसेच वास्तुशास्त्रानुसार रात्री झाडू मारल्यास घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि सकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. याचाच अर्थ जर रात्रीच्या वेळी झाडू मारला तर घरातील लक्ष्मी रुष्ट होऊन बाहेर निघून जाते. लक्ष्मी एकदा का आली झाली तर तिच्यासोबत तुमचे वैभव, धनसंपत्ती देखील कमी होऊ लागते. पैशाची चणचण जाणवू लागते असे म्हणतात. केव्हापासून ही पद्धत प्रचलित झाली? संध्याकाळी घरात झाडू मारायचा का नाही ही पद्धत अनेक वर्षापासून, पुरातन काळापासून आहे असे म्हणतात. मात्र याचे वास्तुशास्त्र किंवा धार्मिक मान्यतेचे कोणतेही कारण नाही. काही जुने लोक सांगतात, पूर्वीच्या काळी घरात लाईट नसायची तेव्हा लोक दिवा लावून रात्र काढायचे. त्यामुळे घरातील सर्व कामं संध्याकाळ व्हायच्या आत करावी लागायची. म्हणूनच घरात झाडू देखील संध्याकाळनंतर मारला जायचा नाही. अजून एक महत्त्वाचे कारण म्हणजे संध्याकाळी किंवा अंधारात जर झाडू मारला तर घरातील महत्त्वाच्या गोष्टी कचऱ्यासोबत बाहेर जाऊ शकतात याची भीती असायची. जसे की एखादी छोटीशी सोन्याची वस्तू, सोन्याचा मणी, अंगठी किंवा काही महत्त्वाचे सामान गहाळ होऊ नये म्हणून रात्रीच्या वेळी झाडू मारायचे नाहीत. तीच पद्धत पुढे सुरू राहिली असे म्हणतात.